तर इकडे ना चिवड्यासाठी सर्व सामग्री घेतलेली आहे आणि खास करून आज पप्पा तुम्हाला चिवड्याची रेसिपी बनवून दाखवणार आहेत. आणि आई आज खास करून पप्पांच्या हातचा खायला मिळेल ना?
हो, आज त्यांच्या हातीचा कधीतरी खाऊया.
हा.
हलवल्यामुळे कसं सगळा चिवड्याला मसाला लागून जातो मस्तपैकी आणि फ्लेवर चांगला येतो, टेस्ट चांगली लागते
हम्म. हा. हे बघा एकदम क्रंची झालेले आहे. ते मक्याचा चिवडा ना एकदम क्रंची होतो, खायला एकदम कुरकुरीत ना.
हम्म, खायला पण बरा म्हणजे मजा येते.
हो ना, तू गावाला कधी जाणार आज? हा हा
उद्या उठल्यावर ना. उद्या उठल्यावर ना.
उद्या उठल्यावर जाशील?
हम्म.
कोण कोण जाते हो ना?
मी, पा, दादा, मम्मी, मी.
हा, आजी नाही येते. सर्व चिवडा आपला रेडी झालेला आहे आणि बघताय केवढा भारी दिसतंय आणि कलर पण बघताय मस्त पिवळसर कलर आलेला आहे. याच्यामध्ये आपण हळद घातली होती.
खायला आणि बनवायला पण काय जास्त वेळ लागत नाही, पटकन होतो.
हा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपल्या घरी चिवड्याचा बेत आहे. आम्ही ना म्हणजे दरवर्षी दिवाळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा चिवडा बनवतो आणि आज खास करून ना तुम्हाला पप्पा चिवड्याची रेसिपी शेअर करणार आहेत. पप्पांच्या हातचा चिवडा ना एक नंबर होतो आणि आज आपण खास करून दोन वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे बनवणार आहोत. तर ते कशा प्रकारे बनवतो ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी इकडे ना आता आपण चिवडा बनवायला सुरुवात करतो. इकडे ना चिवड्यासाठी सर्व सामग्री घेतलेली आहे आणि खास करून आज पप्पा तुम्हाला चिवड्याची रेसिपी बनवून दाखवणार आहेत. आणि आई आज खास करून पप्पांच्या हातचा खायला मिळेल ना?
हो, आज त्यांच्या हातीचा कधीतरी खाऊया.
हा, म्हणजे दिवाळीमध्ये एकत्र सर्व गोष्टी बनवल्या की मजा पण वेगळी असते ना.
हम्म, कसं सर्वांनी केलं की बरं वाटते. एकटी बाई तरी किती करणार?
हा.
घरात काही कामं कमी असतात.
हो.
मग त्या आज ते करतायत, तेवढं मला तरी आराम भेटेल.
हा हा, हेल्प करायला येत असतात नेहमी पप्पा पण.
हां,
आणि मागे पण पप्पांनी रेसिपी वेगवेगळ्या आपल्या चॅनलवर आहेत बनवलेल्या. तर पप्पा आज तुम्ही कोणता चिवडा बनवणार आहोत?
आज मक्याचा चिवडा बनवणार आहे, तिखटवाला, थोडा नॉर्मल तिखट.
अच्छा. हा. तर इकडे ना सामग्री सर्व घेतलेली आहे. काय काय सामग्री लागणार आहे आपल्याला?
ही एक वाटी शेंगदाणे घेतलेत, मुठभर कढीपत्ता घेतलाय, अर्धी वाटी चण्याची डाळ आहे आणि हे हे एक छोटी वाटी काजू घेतलेत आणि इथं पाच सहा मिरच्या घेतल्यात, त्या बारीक करून म्हणजे थोडा तिखट फ्लेवर येतो थोडा.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
आणि हा चिवडा मसाला आहे, रामबंधूचा चिवडा मसाला.
हम्म. खास करून ह्या चिवड्या मसाल्यामध्ये ना मस्त आपला चिवडा होतो. आणि हा इकडे मक्याचे सर्व हे आहेत ना,
आणि हा हो अर्धा किलो मक्याचे हे आहेत, हो आहेत ना मका भाव.
पोहा, मका पोहा, हे आपण डीमार्ट मधूनच आणलेला आहे. मक्याचा चिवडा बनवण्यासाठी हा मेन इन्ग्रेडियंट आहे, तर हा नेहमी आपल्याला लागतो, याच्याशिवाय मक्याचा चिवडा बनत नाही. आणि हा पप्पा चिवडा दोन पद्धतीमध्ये बनवतात ना?
हो, एक गोड असतो आणि हा एक तिखट. आम्ही तिखट बनवणार आहेत.
हा.
गोड कसं थोडीशी साखर टाकून बनवू शकतो आणि हा थोडा मसाला कमी कमी टाकायचा त्याच्यात गोडमध्ये.
हम्म.
बाकी साखर जास्त असते.
त्याच्या हा साखर थोडी प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, आपल्या आपल्या गोड पाहिजे त्या हिशोबाने.
हम्म हम्म आणि हा कसा कमी टाकला आणि साखर जास्त टाकली ना तो गोड चिवडा मस्त फ्लेवर येतो.
आणि तरी गोड चिवडा मस्त होतो.
तर हा बाबा फोडून घेते ना आता.
हो, हा फोडून घेतो.
हा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे असते आतमध्ये. हा इकडे टोप घेतलेला आहे, टोपामध्ये आपण सर्व काढून घेतोय. आणि आई मक्याचा चिवडा आपण दरवर्षी बनवतो ना?
हो ना, हा आपण ना तुम्ही कधी पण बनवू शकता, नाश्त्याला पण, म्हणजे कधी पण अं, दिवाळी सोडून कधी पण आपण बनवून खाऊ शकता, असं काय.
हा हा असं नाही की दिवाळी चालू आहे म्हणूनच तुम्हाला नाश्त्याला कधी खायचं असेल तरी पण छान होतो. आणि आपणही नेहमी म्हणजे दिवाळीला वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे बनवतो ना.
हम्म, तुम्हाला चिवडाच जास्त आवडतो, बाकी गोड वगैरे काय खायला आवडत नाही.
हा आणि अजून पण आपण एक चिवडा दुसऱ्या पद्धतीचा पण बनवणार आहोत, ह्याच्यानंतर आपण तो बनवणार आहोत. तर हा पप्पा सर्व घालून घेताय ना याच्यामध्ये.
हो
तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे असतात ते. हे बघा, हे पूर्ण कच्चे आहेत, ह्यांना आपल्याला फ्राय करायचं आहे. बघा अशा प्रकारे असतात, पूर्ण मक्याचे असतात ते. हा पॅकेट चाळीस रुपयाला मिळतो डीमार्टमध्ये, म्हणजे पन्नास रुपये एम आर पी आहे, पण डिस्काउंटमध्ये चाळीस मिळतो ना.
हो हो
चाळीस पन्नास रुपयामध्ये भरपूर चिवडा आपण घरी बनवू शकतो.
भरपूर होतो. हो, त्याच्यामध्ये आयटम टाकले तर आणखी वाढतो, म्हणजे आपल्या नाश्त्यासाठी चांगला होतो, मग खायला मजा येतो सकाळचा.
हा हम्म चाळीस पन्नास रुपयामध्ये सातशे ग्राम चिवडा बनतो.
बर हो, चिवडा होतो.
चला आता आपण बनवायला सुरुवात करतो. हे बाप्पा सर्व तळायला लागणार आहेत ना.
हो, हे सर्व आता तळून घेऊया.
तर मंडळी इकडे ना आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि मस्त ना कडकडीत तेल तापलेलं आहे. आता आपण सर्व गोष्टी तळायला सुरुवात करतोय. इकडे चाळणीमध्ये डाळ घेतलेली आहे, सर्वात पहिले डाळ तळून घेतोय. ही कशी लगेच आपली फ्राय होते, डाळीला जास्त तळायची गरज नाही. कशी भाजकी डाळ असते ना, त्याच्यामुळे हलकासं तळून लगेच काढायचं. इकडे आता हे सर्व शेंगदाणे तळून घेतोय. हे आपलं कसं तेल मस्त गरम तापलेलं आहे, त्याच्यामुळे ना लवकर सर्व गोष्टी फ्राय होतात. एकदा तापला ना की आपल्याला गॅस स्लो करायचे ना, तर सर्व गोष्टी करपत जातात. हलकासा म्हणजे ब्राऊन कलर आला ना की लगेच काढून टाकायचे सर्व गोष्टी. इकडे सर्व काजू घातले ते सुद्धा तळून घेतोय. कढीपत्ता सुद्धा ना याच्यामध्ये मस्त फ्राय करून घेतोय. कढीपत्ता आम्ही थोडासा ना जास्तच घालतो, आपल्या पचनक्रियेसाठी ना कढीपत्ता खूपच जास्त उपयुक्त असतो. आणि कढीपत्त्याने ना मस्त फ्लेवर पण येतो आपल्या चिवड्याला, एकदम कुरकुरीत लागतो. हा खाल्ला तरी हरकत नाही. तर इकडे ना आपल्या सर्व गोष्टी फ्राय करून झालेल्या आहेत. आता शेवटी आपण हा मकाचा पोहा सर्व फ्राय करून घेतोय. सर्व एक एक करून ना कढाईमध्ये घालून घेतोय. हा बघा, हा घातला ना की असा मस्त तेलात लवकर फुलतो. हा बघा, जास्त टाइम तेलामध्ये ठेवायचं नाही, याला लगेच काढायचा.
तेल गरम आहे ना.
हा हे बघा कसं मस्त फुललेला आहे. आणि हा ना चिवडा अतिशय कुरकुरीत क्रिस्पी लागतो. हे बघा सर्व तळून झालेले आहेत, काढून घेतोय. तर इकडे ना आपला थोडासा सर्व मका पोहा तळून झालेला आहे. वरतून थोडासा मीठ घालतोय. अर्धे आपले तळले ना की व्यवस्थित त्याच्यावर मीठ घालून घ्यायचंय. म्हणजे कसं तेलकट असतं ना हलकासा, मग तो मस्त मीठ चिटकतो. आणि मध्ये मध्ये घातला ना की व्यवस्थित सर्व यांना लागतो. अजून आपल्याला तळायचे आहे सर्व. मध्ये मध्ये असं थोडंसं तळल्याच्या नंतर ना वरतून मीठ घालून घ्यायचं आणि अशा प्रकारे मिक्स करायचं बघा. तर आता अजून आपण ह्याच्यामध्ये दुसरी फेरी घालतोय. एकदम ना थोडीशीच घालायची, जास्त नाही घालायची. जास्त घातले ना तर आपल्याला सर्व फ्राय करायला भेटत नाही. आणि गॅस आपल्याला मीडियम वरतीच ठेवायचे, अजिबात गॅस फास्ट नाही करायचे, नाही तर ते लगेच करपतात. बघा टाकल्या टाकल्या एकदम लवकर फुलतात ते. पाच ते सहा सेकंदामध्ये ना मस्त फुलतात आणि लगेच आपल्याला काढायचे आहेत ते. तेल नितळून घ्यायचंय सर्व. हे बघा कसे मस्त फुललेले आहेत, सर्व काढून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय सर्व गोष्टी ना आपल्या तळून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये काजू गर, शेंगदाणे आणि मक्याचे पोहे पण आपण तळून घेतलेले आहेत. शेवटी आता इकडे आपल्याला ना हा चिवड्याचा मसाला आहे तो घालून घेतोय. म्हणजे कसं तळल्या तळल्या ना आपल्याला याच्यामध्ये, अं, लगेच, अं, सर्व चिवडा मसाला ऍड करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित सर्व ना आपल्या मक्याच्या पोह्यांना लागतो तो. त्याच्यामध्ये अधूनमधून आपण मीठ पण घातलेलं आहे. तुम्ही जसं तळाल ना तसं त्याच्यामध्ये थोडा थोडा अर्धा तळल्याच्या नंतर मीठ घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेतोय.
हलवल्यामुळे कसं सगळा चिवड्याला मसाला लागून जातो मस्तपैकी आणि फ्लेवर चांगला येतो, टेस्ट चांगली लागते.
हम्म. हा. हा बघा कसला भारी दिसतोय आपला चिवडा. मसाला पण व्यवस्थित लागलाय ना.
हे बघा, हे बघा मसाला व्यवस्थित लागला याला, असं लागलं.
हम्म. आणि ह्या चिवड्याला बाबा फोडणी द्यायची गरज नाही ना?
नाही नाही, जरूर नाही. आता सीधा डायरेक्ट खायचीच सुरुवात करायची.
हा, म्हणजे सर्व आयटम तळायचे, मिक्स करायचे आणि मसाला घालायचा.
हां, मिक्स करायचा आणि मसाला मिक्स करून घ्यायचा.
हा.
फोडणी बिडणी द्यायची काही गरज नाही. आपण कसं सगळा तळून घेतो ना.
हम्म. अरे बाबा भारी चिवडा झालाय ना?
हो, मस्त दिसतोय आणि चांगला झालाय पण कुरकुरीत पण.
हा. हो एकदम ना क्रंची आहे बघा, बघायला गेला ना हे बघा एकदम क्रंची झालेले आहे. तर मकाचा चिवडा ना एकदम क्रंची होतो, खायला एकदम कुरकुरीत ना.
हम्म, खायला पण बरा म्हणजे मजा येते.
हा, आणि नाश्ता बरोबर म्हणजे भारी, चाय बरोबर.
हो, चहा बरोबर मस्त खायला आणि बनवायला पण काय जास्त वेळ लागत नाही, पटकन होतो.
हा. हो.
सगळ्या वस्तू रेडी करायच्या आणि तळून घ्यायच्या फक्त आणि मसाला मिक्स करायचा.
हम्म, लगेच झटपट रेडी होऊ शकतो. आणि आता अजून पण एक चिवडा बनवायचा आहे ना दुसरा,
हो, अजून दुसरा पोह्यांचा बनवायचा आहे.
मग तू बनवणार तो?
हा, तो मी बनवीन.
हा, तो पण अजून आहे, त्याला पण जास्त गोष्टी नाही ना लागणार, नॉर्मल बेसिक गोष्टी असतात त्याच. आणि हा आता जरा आता ना आपण पुढच्या सर्व चिवड्याची तयारी करणार आहोत. हा म्हणजे आपण आज आहे दोन चिवडे बनवणार.
हा, हा एक आणि पोह्यांचा.
हम्म. तर आपला चिवडा मस्त रेडी झालेला आहे. आता ना टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालेला आहे. दिसायला एकदम भारी दिसतोय.
हम्म मस्त एकदम ना कुरकुरीत आहे. मक्याचा जो फ्लेवर आहे ना तो एकदम भारी येतोय. मक्यामुळे हा खास करून चिवडा क्रंची होतो आणि खायला अतिशय कुरकुरीत लागतो. बाकी पण आपण इतर गोष्टी याच्यामध्ये ऍड केलेल्या आहेत, जसं की शेंगदाणा आहे, चण्याची डाळ आहे, काजू आहे, त्याच्यामुळे पण मस्त फ्लेवर येतोय.
सरळ बघ सोन्या, माझे काय घे तू टिकल्या नको काढू, टिकल्या कुठं काढते साडीच्या. सरळ बघा, मी व्यवस्थित केस बांधणार नाही ना तर तुझं बघ.
हम्म आई इकडे ना अवनीची अशी बो बांधते.
दोन बांधते, दोन रबर कुठे आहेत? बे दोन बांधू ना.
दोन.
किती तुला बो पाहिजेत?
हा. दोन.
दोन आवडतात का?
हा.
अरे वरती बघ ना, खाली कुठे बघते तू? अरे माझ्या साडीच्या टिकल्या कशाला काढते?
<laughs>
काम नाही तिला काय ना, ते आता माझ्या साडीच्या टिकल्या काढते. बाया काढू नको, खराब दिसेल ना.
अवनी तू गावी जाते ना आता?
दिवाळीला गावी जाते की इथे राहणार?
एक नाही.
गावाला जातेस?
आम्ही इकडे आता मस्त फटाके फोडणार आहोत. मोठे मोठे पाऊस लावू, फुलझडी लावू, जमीन चक्र.
हम्म तू राह,
तू जाते गावाला आता ना?
जातो आम्ही, मजा करू इकडे, डान्स करू आम्ही.
हा, तू कशा जाते गावाला?
हम्म.
हा,
नको ना जाऊया तू गावाला.
का?
हा मग आम्हाला मजा नाही ना तू गावाला गेल्यावर. तू असल्यावर आम्हाला मजा येते ना फटाकडे वाजवायला.
मी जाणार.
जाणार तुला गावाला का आवडतो? मजा येते गावाला व्या. हा
गावाला भरपूर खेळायला भेटत असेल ना? तर मंडळी आम्ही ना इकडे अजून एक आता चिवडा बनवायला सुरुवात करतोय. इकडे ना सर्व सामग्री घेतलेली आहे आणि दर टायमाला आपण वेगवेगळ्या पद्धतीचा चिवडा बनवतो ना.
हो, चिवडा कसं सर्वांना आवडतो ना, चटपटीत चांगला, टिक्का टिक्का.
हा
<laughs>
हो भारी. तर इकडे ना आम्ही सर्व सामग्री घेतलेली आहे. आई काय काय सर्व सामग्री लागणार आहे आपल्याला?
ही इथे बघा, हे पोहे आहेत, भाजकी पोहे बोलतात ते, एकदम कुरकुरीत असतात.
हम्म
यांना म्हणजे भाजायची जरूर नाही, हे भाजलेलेच असतात.
हा हे बघा, हे ना पूर्ण म्हणजे असं कुरमुऱ्यासारखेच दिसतील पोहे असतात, हलकेसे चपटे आणि एकदम कुरकुरीत भाजलेले असतात, एकदम जबरदस्त छान लागतात. तर आईने असा हा एक पॅकेट आणलेला आहे. आई तरी पण हा कितीला मिळाला?
हा अर्धा किलोचा आहे.
अर्धा किलोचा आहे ना? आणि इकडे काय आहे?
ही पाव किलो ना बारीक शेव चिवड्याचीच भेटते.
हम्म हा
मग ते पाव किलो ना आपल्याला चणा डाळ भाजकी घ्यायची आहे.
हम्म
पाव किलो म्हणजे लागतेच आपल्याला.
अच्छा.
चणा डाळ जास्त असली ना आणि शेंगदाणे पाव किलो, मग चिवडा मस्त खायला मजा येते.
हा हे आपल्याला तळायला लागणार आहे. तर एक पॅकेट घेतलेला आहे हा. आणि हा चिवडा मसाला आहे ना?
तो पण हा पुरा नाही लागणार आपल्याला, अर्धाच घालायचा.
हा हा ना, म्हणजे हा बघा सेम तुम्हाला आतमध्ये दिसत असतील भाजके सर्व पोहे आहेत आणि खास त्यात चिवड्यासाठी हा चिवडा मसाला आहे. जबरदस्त ह्या मसाल्यामध्ये चिवडा होतो. आणि हे इकडे सर्व शेंगदाणे घेतलेले आहे. किती शेंगदाणे घेतलेस?
मी शेंगदाणे पण पाव किलो घेतलेत.
अच्छा, हे पण आपल्याला तळायला लागणार आहे. आणि इकडे काय काय आहे?
इथे कढीपत्ता, कढीपत्ता चांगला असा मुठभर घ्यायचा, म्हणजे कढीपत्ता चांगला घेतला ना की सुगंध चिवड्याला मस्त येतं.
हम्म हम्म आणि इकडे
आणि आपल्याला ना लसणी पण घ्यायची आहेत. हा लसणी पण तुम्ही अशा मुठभर घेतल्या ना ते पण चालतील, कोणाला कसं आवडतं कोणाला नाही आवडत.
हम्म. आणि आपल्याला सोलायची नाही आहे ना?
नाही म्हणजे साली सकट त्याला म्हणजे साली सकट ठेचून टाकायचं फोडणीला.
हा, मस्त फ्लेवर येतो. सोलायची नाही, असे टाकल्यानं भारी चिवड्याला टेस्ट येते.
आणि इथे आम्ही सहा मिरच्या घेतल्या. तुम्हाला तिखट पाहिजे तर तुम्ही अजून याच्यापेक्षा जास्त घेऊ शकता.
हम्म. हे कसे आपल्याला ना ह्या गोष्टी फोडणीला लागणार आहेत. अजून पण बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की राई, हळद.
राई पण येणार फोडणीला, हळद ती मिक्स करा आपल्याला लागणारच.
हा, हळद मसाला.
मी जा बाया, चल ये सावकाश ये.
चला आता चिवडा बनवायला सुरुवात करतोय. खाली वरती होता म्हणून माड्यावरती. आवने हळू चला, हळूहळू.
तिला आता आधी सवय झाली आहे.
सर्व सामान घेऊन आता खाली चाललोय. तर इकडे ना आपण थोडेसे हे काजू सुद्धा घेतलेले आहेत आणि तुमच्या चॉईस नुसार काही याच्यामध्ये ऍड करू शकता. खोबरा आम्ही नाही घेतो कारण आमच्या घरामध्ये जास्त कसं ते खोबरा कोण खात नाही चिवड्यामधला. तर इकडे ना आता कढईमध्ये मस्त तेल तापत ठेवलेलं आहे, सर्व गोष्टी तळून घेतोय. इकडे पहिले ना शेंगदाणे आपण घालून घेतोय.
शेंगदाणे पण ना तुमच्या आवडीनुसार घ्यायचे आहेत.
तर मंडळी इकडे बघताय सर्व गोष्टी ना आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता इकडे ना आपण फोडणी द्यायला घेतोय. तर टोपामध्ये तेल घातलंय, राईची फोडणी देतोय अगोदर. इकडे लसणी सर्व ठेचून घेतले, मिरच्या घालून घेतोय. इकडे कढीपत्ता घालतोय. तर याच्यामध्ये ना आपण दोन चमच मीठ सुद्धा घालून घेतलंय, व्यवस्थित परतवून घेतलंय. इकडे हळद घालून घेतोय
हळद पण दोन चमच घालायची आहे.
आणि हा सर्व चिवडा मसाला घालून घेतोय. हळदीने पण ना मस्त आपल्या चिवड्याला भारी कलर येतो. मिक्स करून घेतोय सर्व. इकडे सर्व आता भाजके पोहे घालून घेतले त्याच्यामध्ये. सर्व आपण फ्राय केलेले आयटम घालून घेतोय. इकडे नाही शेव सुद्धा घालून घेतोय. सर्व गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहेत पुन्हा. तर मंडळी इकडे बघताय सर्व चिवडा आपला रेडी झालेला आहे आणि बघताय केवढा भारी दिसतंय आणि कलर पण बघताय मस्त पिवळसर कलर आलेला आहे. याच्यामध्ये आपण हळद घातली होती आणि सर्व गोष्टी व्यवस्थित एकदम ना मिक्स झालेल्या आहेत आणि मस्त ना कुरकुरीत पण झाले आहे बघा.
काजू बघा.
ज्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण ऍड केलेल्या आहेत. काजू आहेत, सर्व शेंगदाणे वगैरे आहेत, खोबरा फक्त नाही टाकला, बाकी सर्व गोष्टी घातलेल्या आहेत, चण्याची डाळ वगैरे. तर मंडळी इकडे ना आता आपण टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आपला चिवडा झालेला आहे. दिसायला तर एक नंबर दिसतोय.
हम्म एकदम जबरदस्त झालेला आहे, एकदम कुरकुरीत आहे, क्रिस्पी झालेला आहे. म्हणून सर्व गोष्टींचा ना मस्त फ्लेवर येतोय. शेंगदाणे याच्यामध्ये काजू वगैरे छान लागलेले आहेत, भारी झालाय. तर मंडळी मस्त चिवडा खाऊन झालेला आहे आणि अतिशय छान चिवडा बनवलेला आहे. पप्पांनी तुम्हाला पूर्ण मक्याचा चिवडा कशा प्रकारे बनवायचा ते दाखवलं आणि आईने पण एक वेगळ्या प्रकारचा चिवडा दाखवला, ते म्हणजे भाजक्या पोहांचा चिवडा. आणि दोन्ही पण चिवडे ना मस्त झालेले आहेत. आता दिवाळीमध्ये म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी फराळचे वेगवेगळे पदार्थ बनवून झाले पण असतील, पण हा पदार्थ म्हणजे तुम्ही कधी पण बनवू शकता. असं काही नाही की दिवाळीतच बनवायचं. तुम्हाला नाश्त्याला जर खायचं असेल तेव्हा पण तुम्ही बनवू शकता. मक्याचा आणि हा पोह्यांचा पण ना भारी दोन्ही चिवडे होतात. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.